नमस्कार आज साधारणपणे दर महिन्याला दीड महिन्याला पुन्हा म्युन्सिपल कॉर्पोरेशन कलेक्टर ऑफिस डब्ल्यू डी इरिगेशन नॅशनल हायवे या सगळ्याचे रिव्ह्यूज आम्ही सगळे विकास कामाचा आढावा घेत असतो फॉलोअप घेत असतो आत्ताच बजेट सेशन संपलेलं आहे आणि त्यात काही मंत्रालयांकडे झालेले फॉलोअप किंवा त्याच्या आधी बजेट सेशनच्या आधी जेव्हा मी मिटिंग घेतली होती अनेक पुणे आणि महाराष्ट्रातले जे प्रश्न केंद्र सरकारमध्ये प्रलंबित होते त्याचा फॉलोअप तिथे घेतला आणि त्याच्यानंतर महाराष्ट्रात येऊन महाराष्ट्राने काही फाईलीस फाईल पाठवायच्या आहेत त्याचा काही फॉलोअप करायचा याचा पुन्हा म्युन्सिपल कॉर्पोरेशनचा आज आढावा आम्ही सगळ्यांनी मिळून घेतला त्याच्यात सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे मंगेशकर हॉस्पिटल झालेली अतिशय संतापजनक दुर्दैवी अशी घटना त्याच्यात नियम कायदे हॉस्पिटलनी पूर्णपणे पाळलेले नाही साधा टॅक्स पण पुन्हा म्युन्सिपल कॉर्पोरेशनचा जो हक्काचा आहे जो तुम्हाला आणि मला आपल्या घरांसाठी भरावा लागतो जी पुन्हा म्युन्सिपल कॉर्पोरेशन दहा वीस हजार रुपये एखाद्या गरीब कष्ट करणाऱ्या टॅक्स भरणाऱ्या माणसाला जर एखाद्या वेळेस टॅक्स भरला नाही तर तुमच्या घराच्या आपल्या सगळ्या पुणेकरांच्या घराच्या बाहेर येऊन ते बँड वाजवतात पाच दहा वीस हजार रुपयाला पण इथे सत्तावीस कोटी राह सत्तावीस कोटी रुपये भरलेले नाहीत कुठलाही बँड वाजवला हो नाही काही नाही आणि म्हणतात मॅटर सबज्युडियस आहे आता हे म्हणजे आम्हाला तरी कुणालाच मान्य नाहीये आणि त्यांनी जे आम्हाला एक्सप्लेनेशन त्याचं दिलं ते, ते कुठल्याही कायदे नियमात पुन्हा म्युन्सिपल कॉर्पोरेशनच्या बसत नाही त्यामुळे हा एक अतिशय गंभीर विषय मी स्वतः युडी मंत्रालय आणि डीसीएम वन यांच्याशी याची चर्चा करणार आहे आणि ही एका हॉस्पिटलला एक वेगळा नियम कायदा आणि बाकी आपण पुणेकरांना एक वेगळा कायदा हा नियम कसा चालेल म्हणजे गरीब कष्ट करणाऱ्या जो इमानदार त्याच्या घरी जाऊन तुम्ही बँड वाजवणार आणि जो काहीतरी नियम कायद्याचा वापर करून ती व्यक्ती टॅक्स भरत नाही इतके वर्ष आणि ते कोटीमध्ये पोचतात त्याला सो माफ माफेचा निच आहे हा देश संविधानाने चालतो आणि त्याच्यातले नियम कायदे हे प्रत्येकासाठी سامانز اسلی پېږی دی